नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मागच्या गोष्टीत मी तुम्हाला कर्मवीर अण्णा आणि महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्यामध्ये असणाऱ्या ऋणानुबंधाबद्दल सांगितलेलं आहे. आणखी एका व्यक्तीनं कर्मवीर अण्णांच्या मनावर गारूड घातलेलं होतं. ती व्यक्ती म्हणजेच संत गाडगे महाराज. डेबूजी जानोरकर हे संत गाडगे महाराजांचं मूळ नाव. त्यांच्या वडिलांचं दारूच्या व्यसनामुळे निधन झालेलं होतं. त्यामुळे डेबूजी जानोरकर म्हणजेच संत गाडगे महाराज यांनी दारू व्यसनमुक्ती, अज्ञान, अंधश्रद्धा यांच्यावर वार करण्यासाठी कीर्तनाच्या माध्यमातून लोकजागृती करण्याचं ठरवलं आणि महाराष्ट्रभर या कार्यासाठी कीर्तनाच्या माध्यमातून ते सतत फिरत राहिलेले दिसून येतात. कर्मवीर अण्णा आणि संत गाडगे महाराज यांच्यामधला साधर्म्याचा मुद्दा जर मी शोधण्याचा प्रयत्न केला तर दोन मुद्दे प्रामुख्याने समोर येतात. पहिली गोष्ट, जातीविरहित शिक्षण व्यवस्था दोघांनाही अपेक्षित होती. जातींची उतरंड कमी करून सर्व माणसं एकाच छताखाली आणणं आणि या सर्व जातीविरहित माणसांना शिक्षणाचा महत्त्वपूर्ण अधिकार बहाल करणं या गोष्टीनं दोघंही प्रेरित झालेले होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट या दोघांशी साधर्म्य असणारी आहे ती म्हणजे शारीरिक श्रमाला या दोघांनीही महत्त्व दिलेलं आहे. कर्मवीर अण्णांनी कमवा आणि शिका या योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर श्रमाचं महत्त्व पटवून दिलं आणि संत गाडगे महाराजांनी हातात खराटा घेऊन महाराष्ट्रभर स्वच्छतेचा मूलमंत्र सर्व लोकांना दिलेला आपल्याला दिसून येतो. आणि या दोघांच्या साधर्म्याच्या गोष्टी ज्यावेळी एकत्र येतात तेव्हा अर्थातच मनानं आणि विचारानं ही माणसं जवळ आलेली दिसतात. आणि कर्मवीर अण्णांनी संत गाडगे महाराजांच्या विचारांचा, कार्यकर्तृत्वाचा वसा आपल्या आयुष्यामध्ये तर अंगीकारलाच, पण या ऋणानुबंधांचं ऋण त्यांनी रयत शिक्षण संस्थेच्या एका महाविद्यालयाला संत गाडगे महाराजांचं नाव देऊन व्यक्त केलेलं दिसून येतं. रयत शिक्षण संस्थेचे सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालय कराड आजही दिमाखात उभं राहिलेलं पाहिल्यानंतर कर्मवीर अण्णांच्या मनामध्ये संत गाडगे महाराज यांच्याबद्दल असलेला प्रेमभाव आणि त्याचबरोबर आदराची भूमिका आपल्याला जाणवल्याशिवाय राहत नाही. कर्मवीर अण्णांनी पुढच्या काळात नेमकी काय कामं केली, रयत शिक्षण संस्थेचं बीज कुठं रोवण्यात आलं याबद्दल आपण बोलणार आहोत उद्याच्या भागात. तोपर्यंत ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.